शिर्डी शहरात दोन ठिकाणी अवैध व्यवसाय चालत असल्याची माहिती मिळताच आज उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी पोलीस पथकासह या हॉटेलवर छापा टाकलाय. शिर्डी येथील कानिफनाथ मंदिर नजीक पालखी रोडलगत हॉटेल सावता व बारकाबाई गेस्ट हाऊस या दोन्ही हॉटेलवर पोलिसांनी छापा टाकून दोन आरोपी व चार पीडित महिलांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत दोघांना ताब्यात घेतले असून हॉटेल मालकांचे नावे निष्पन्न होताच त्यांच्यावरही कारवाई करणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी सांगितले.
आज शिर्डी शहरामध्ये दोन ठिकाणी अवैध वेश्या व्यवसाय असल्याची माहिती आम्हाला गोपनीय पद्धतीने मिळाली होती. या अनुषंगाने आम्ही दोन्ही ठिकाणी आमचे पथके रवाना केले असता आपण सदर दोन्ही ठिकाणी धाड टाकून दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि यामध्ये ज्या चार महिला आढळून आलेल्या आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील आपण कारवाई करत आहोत.
हा व्यवसाय किती काही नागरिकांच्या तक्रारी होत्या का काय?
या जे आपण कारवाई केली याच्यात आपल्याला नागरिकांकडून देखील तक्रारी प्राप्त होत्या आणि सदरच्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे, परंतु ते पुन्हा पुन्हा असे प्रकार करत असल्यामुळे आज देखील आपण दोन ठिकाणी कारवाई केली आणि याच्यामध्ये दोन आरोपी आणि चार महिला यांना ताब्यात घेतलेलं आहे.
कोणत्या कोणत्या हॉटेलवर कारवाई केली सर?
यामध्ये जे हॉटेल सावता पालखी रोड आणि हॉटेल बारकाबाई गेस्ट हाऊस अशा दोन हॉटेलवर आपण कारवाई केलेली आहे. आणि
यामध्ये जे हॉटेल मालक आहेत.
यात जे हॉटेल मालक आहेत त्यांच्या आपल्याला नावं निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांच्यावर देखील आपण त्यांना गुन्हेगार करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून त्यांच्यावर देखील कायदेशीर पुढील कारवाई करणार आहोत.